नमस्कार, Todaysamachar न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलाणी. मी सतत वेगवेगळ्या विषयावर नजर टाकतोय. आज मी उस्मानाबाद धाराशिव शहरामध्ये आहे आणि इथं परिमल मंगल कार्यालयामध्ये एक ओबीसी समाजाची बैठक पार पडली. आता या बैठकीमध्ये काय निर्णय झाला, ही दुसरी बैठक आहे आणि नेमकं बैठकीमध्ये काय निर्णय झाला आहे, कार्यकर्ते कोण कोण होते, पदाधिकारी कोण या ठिकाणी दाखल झाले होते, समाज ओबीसी समाज बांधव इथं दाखल झाले होते आणि ती बैठक नेमकं कोणाच्या अध्यक्ष अध्यक्षतेखाली पार पडली, अध्यक्ष कोण आहेत, आपण सर्व या बैठकीचा आढावा जाणून घेऊया. आता ही बैठक पार पडली, बाहेर उभारलेली, काय सांगाल, काय नाव आहे तुमचं, तुमच्या अध्यक्ष अध्यक्षतेखाली बैठक पार पडली अशी माहिती मिळते,
मी धनंजय शिंगाडे, आजच्या या बैठकीचं अध्यक्ष सबंध O B C V J N T या सर्वच लोकांनी आजच्या बैठकीचा अध्यक्ष मला आज या ठिकाणी केलं, त्याबद्दल सर्वांचे मी प्रथमतः आभार व्यक्त करतो.
काय निर्णय झाला बैठकीमध्ये? आता
आज पहिली एक चौदा बारा दोन हजार तेवीस रोजी एक बैठक झाली. त्या बैठकीमध्ये कमी प्रमाणात लोक होते, परंतु हे आजची जी बैठक होती त्या बैठकीमध्ये उस धाराशिव जिल्ह्यातील सबंध समाज एकवटलेला होता, सगळेजण या ठिकाणी उपस्थित होते.
मग नेमकं काय निर्णय, आज काय ठराव काय झाला, निर्णय काय झाला, चर्चा काय झाली सविस्तर?
आज आज ठराव झाला तो आज एकवीस लोकांची कोर कमिटी या ठिकाणी निर्माण केली. त्यानंतर सर्व कमिटीच्या माध्यमातून या आजच्या मिटिंगच्या माध्यमातून वरिष्ठासोबत या विषयावर चर्चा करायची. या धाराशिव जिल्ह्यातला सर्व समाज एकवटलेला आहे, एकत्रित झालेला आहे. इथं गट तट कुठलाही किंतु परंतु या ठिकाणी राहिलेला नाही. आम्हा धाराशिव जिल्हावासियांची अशी एकच इच्छा आहे की या धाराशिव जिल्ह्यामध्ये या राज्याचे नेते, देशाचे नेते आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब, प्रकाशअण्णा शेंडगे साहेब, पडळकर साहेब, महादेवजी जानकर साहेब, टी पी मुंडे साहेब या सर्वांनी या धारा धाराशिवला यावं, मेळाव्याची आम्हाला संधी द्यावी आणि या मेळाव्याच्या माध्यमातून या धाराशिववासियांना, जिल्ह्यातील लोकांना मार्गदर्शन करावं अशी आमच्या सर्वांची अपेक्षा आहे आणि ते आज या ठिकाणी ठरलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये त्यांची भेट घेऊन, त्यांची वेळ घेऊन त्या पद्धतीनं आम्ही या ठिकाणी नियोजन करणार आहोत.
अच्छा, किती कार्यकर्ते जमले होते?
आज जवळपास चारशे ते पाचशे लोक जमलेले होते या ठिकाणी.
अच्छा, बघा, ओबीसी समाजाला आरक्षण मिळावं म्हणून ओबीसी समाज एकत्र एकवटलेला आहे. आणखीन काही नागरिक आहेत आपल्यासोबत, तुम्ही पण होता बैठकीमध्ये?
आम्ही पण होतो. मी सैनिक समाज पार्टीचा जिल्हाध्यक्ष हरिदास शिंदे. मी ओबीसीना माझं सैनिक समाज पार्टीतर्फे दहा हजार किंवा वीस हजार लोकांचं समर्थन मी ओबीसी पार्टी द्यायला तयार आहे. मी
अच्छा, तुम्ही आज बैठकीला उपस्थित होतात, त्याच्यात काय चर्चा झाली तिथं?
आज या ठिकाणी चर्चा झाली, पूर्ण जातीचे लोक आहेत यामध्ये, मराठा सोडून. आमचा निर्णय असा आहे की आम्ही पूर्ण एकत्रित होऊ. आमच्या आरक्षणावर गदा येऊ नये, त्यांनी द्या घ्यायचं असेल तर घेऊ द्या, पण आमचं जे आरक्षण आहे ते आमचं जाऊ नये, हे आमचं म्हणजे पूर्ण जिल्ह्यातील पूर्ण समाजाच्या लोकांच्या वतीनं आमचं प्रयत्न चालू आहे त्या ठिकाणी.
ओबीसी समाजाची दुसरी बैठक पार पडली आज आणि इथं काही महिला पण आहेत, काय सांगाल? काय नाव तुमचं?
डॉक्टर स्नेहा सोनकाटे.
तुम्ही उपस्थित होता इथं आता, काय मार्गदर्शन काय केलं तुम्ही?
हो, आज धाराशिव जिल्ह्यामध्ये ही दुसरी बैठक आहे ओबीसी समाजाची आणि हे जिल्हास्तरीय बैठक पार पडली. त्याच्या आधी उमरगा इथे खूप मोठ्या संख्येने बैठक पार पडली. असं तालुक्याच्या ठिकाणी आमचे बैठकीचं नियोजन सत्र चालूच आहे, पण आम्ही एक मराठवाड्यामधला प्रस्थापितांचा बालेकिल्ला हा धाराशिव जिल्हा कुठेतरी याला आळा बसवावं आणि आमचं ओबीसी समाज बांधव हे आपलं आरक्षण, ज्यांचा जो अस्तित्वाची लढाई आहे, आरक्षण सुरक्षित राहावं, संघटित होण्यासाठी आम्ही हे महाएल्गार सभेचं आयोजन करत आहोत आणि त्या याच्यातूनच अनुषंगाने आम्ही एकत्रित आलेलो आहोत. आज
म, सभा कोट कोणत्या ठिकाणी होणार आहे जिल्ह्यामध्ये, काय ठरलं आहे असं काय?
ठिकाण आणखी ठरलेलं नाही आहे, तारीख आणखी निश्चित झालेली नाही आहे, पण त्याच्या पूर्वनियोजनासाठी आम्ही एकत्रित आलेलो आहोत. आणखी आमच्या वरिष्ठांशी चर्चा करून आम्ही बाकीच्या गोष्टी तुम्हाला लवकर कळवू.
प्रतिसाद कसा मिळतो ओबीसी बांधवाचा? बैठका घेता, आता दुसरी बैठक पार पडली आज, पहिली बैठक आणि आजची बैठक, काय वाटतंय?
प्रतिसाद प्रचंड आहे. ओबीसी समाज हा अतिशय हुशार आणि प्रामाणिक समाज आहे, कष्टाळू समाज आहे, गोरगरीब समाज आहे. आज खूप चांगला प्रतिसाद या जिल्ह्याच्या ठिकाणी भेटतो आणि मला अतिशय आनंद होत आहे सांगण्यात की सर्व जातीचे धर्माचे लोक इथे आलेले आहेत. मुस्लिम समाजाचे असतील, हिंदू धर्मातले सगळे लोक असतील, मराठा समाज सोडून इतर सर्व समाज, आमचा मराठा आरक्षणाला कुठलाही विरोध नाही आहे, त्यांना स्वतंत्र आरक्षण द्यावं असं आमच्या बैठकीमध्ये आणि वरिष्ठ नेत्यांनी पण सांगितलेलं आहे. आम्ही फक्त पिवळ्या झेंडा याच्या खाली नेतृत्वाखाली एकत्र येणार आहोत आणि आमचं ओबीसीचं आरक्षण संरक्षण व्हावं त्याचं आणि कुठेतरी आमच्या आरक्षणाला धक्का लागू नये यासाठीच आम्ही भविष्यामध्ये कायम संघटित राहणार आहोत. आणि या सरकारला आमचा इशारा आहे, ओबीसींकडे जर दुर्लक्ष केलं तर सत्ताधाऱ्यांना खुर्चीवरून खाली खेचल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.
काय संदेश काय असेल ओबीसी समाजाला?
ओबीसी समाज हा एकदम सतर्क समाज आहे. आम्ही आक्रमक नाही झालो तरी मतदानातून यांना धडा नक्की शिकू आणि ठिकठिकाणी आमचे एल्गार सभे चालूच राहणार आहेत. भुजबळ साहेबांचे हात आम्ही बळकट करत राहणार आणि इतर जे आमचे ओबीसीचे नेते आहेत, गोपीचंद पडळकर असतील, प्रकाश अण्णा असतील, महादेव जानकर असतील, टी पी मुंडे असतील, पंकजाताई असतील, भुज आणि बावनकुळे साहेब असतील, वडेट्टीवार साहेब असतील, या सगळ्यांच्या पाठीशी ओबीसी समाज आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ओबीसी समाजामध्ये पक्ष, गट, तट हे सगळं बाजूला ठेवून ओबीसी समाज हा एकत्र आलेला आहे. याच्यामुळे मी ओबीसी समाजाचं खूप खूप अभिनंदन करते. हा लढा आपल्याला ताकदीनं लढायचा आहे. आपल्या मागे संविधान आहे, बाबासाहेबांचे विचार आहेत, त्यामुळे आपण कुणालाही न घाबरता खूप मोठा मेळावा या धाराशिव जिल्ह्यामध्ये यशस्वी करायचा असं मी आवाहन करते.
अच्छा, बघा इथं बैठक पार पडली ओबीसी समाजाची आणि त्याच्यामध्ये काय निर्णय झाले मी तुम्हाला प्रतिक्रिया दाखवलेली आहे. कसा वाटला विषय नक्की कळवा. असे काही वेगळे विषय असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट कळवू शकता. कॅमेरामॅन खंडू होबळेसोबत मी हुकमत मुलाणी, उस्मानाबाद, धाराशिव.
एकच पर्व, एकच पर्व, एकच पर्व.